श्रीराम समर्थ. सदा सर्वदा देव सन्निध आहे. सदा सर्वदा देव सन्निध आहे असं म्हणणं ही केवळ एक उक्ती नाही, तर ही आहे एक अनुभूती. आपण देवाचा शोध घेतो कुठे? मंदिरात, गिरनारच्या डोंगरात, काशी, केदारनाथ, तिरुपतीला जाऊन शोधतो. पण एक प्रश्न, तो देव ज्याने हे सर्व जग निर्माण केलं, तो लपून का बसेल? तो का तुमचं मन ओळखणार नाही? देव दूर नाही, देव अंतर्मनात आहे. जिथं प्रामाणिक भक्ती आहे, जिथं मन शुद्ध आहे, जिथं दया, करुणा आणि प्रेम आहे, तिथंच देवाचं वास्तव आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, यो मा पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्या न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्वत्र मला अनुभवतो, तो कधीच माझ्यापासून दूर जात नाही आणि मीही त्याच्यापासून दूर जात नाही. देव कुठे बाहेर नाही, तो तुमच्या श्वासोश्वासात आहे, तो तुमच्या मायाळू नजरेत आहे. तो आहे त्या आईच्या मिठीत, बाळाच्या हसण्यात, गुरुच्या शब्दात. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकटे आहात असं वाटलं तरी तुमचं अंतर्यामी तो कायम सन्निध असतो. जेव्हा तुम्ही रडता, तो तुमच्या अश्रूंमध्ये असतो. जेव्हा तुम्ही हसता, तो तुमच्या हास्यातून प्रकट होतो. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, तेव्हा तो तुम्हाला कवेत घेतो. मग आता पुढच्या वेळेस देवाची ओढ लागली तेव्हा बाहेर शोधू नका, डोळे मिटा आणि हळूच स्वतःला विचारा, तो इथेच आहे का? आणि उत्तर तुमच्या शांत मनात येईल, होय, सदा सर्वदा देव सन्निध आहे. परमार्थ वाचनमध्ये आजचं हे चिंतन तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा आणि मनात खोलवर उतरवा. सद्गुरूंच्या कृपेनं आपण सर्व वेळोवेळी देवाच्या सान्निध्यात राहूया. जय जय रघुवीर समर्थ.